कामगारास आत्महत्येस प्रवृत्त करणारे अभिषेक कुमार झा नावाच्या ठेकेदारावर ऍट्रॉसिटी कायद्या अंतर्गत गुन्हा दाखल करून मुजोर ठेकेदारचे कंत्राट रद्द करण्याची मागणी. खोपोली खालापूर तालुक्यातील सावरोली येथील टाटा स्टील कंपनीत कामगारास मानसिक त्रास देऊन आत्महत्येस प्रवृत्त करणाऱ्या ठेकेदारावर गुन्हा नोंद करण्याची मागणी खालापुरातील सर्व पक्षीय नेत्यांनी केली असून वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा अध्यक्ष दीपक गायकवाड यांनी आंदोलनाचा इशारा दिला आहे. खालापूर तालुक्यातील सावरोली ग्रामपंचायत हद्दीत येणाऱ्या टाटा स्टील या नामांकित कंपनीत रिखील कुमार पोल नामक तरुण पाच वर्षांपासून अभिषेक कुमार झा नामक ठेकेदाराच्या खात्यात सदर कामगार काम करत आहे.
आणि कुठलंही नोकरी मिळत नाही आणि बेरोजगारीचा असलेला वाढता स्वभाव, त्याच्यामुळे असे कामगार इथं मूठ मिळून काम करत आहेत. तर ह्या पोराने आज चौदा ऑगस्ट रोजी लोकशाहीमार्फत आपल्या हक्क मागण्यासाठी त्या युनियनकडे मागणी करण्यासाठी गेला, तर त्या ठेकेदारांनी ते मनात कुठेतरी तो राग ठेवला आणि याच्यावर सातत्याने ते असं रेग्युलर काम होतं, ते रेग्युलर काम चेंज करून कुठलं तरी अडचणीचं काम दिलं.
कामगारांच्या विविध मागण्या घेऊन आपल्या सहकाऱ्यांसह सदर तरुण कामगार युनियनकडे मांडत असल्याचा राग मनात धरून सदर ठेकेदाराने रिखील कुमार पोल यास त्याच्या नेहमीच्या पंधरा टनाच्या क्रेन ऑपरेटरच्या जागेवरून इतरत्र काम करण्यास भाग पडले, जेणेकरून त्याच्याकडून अपघात घडावा आणि त्यास कामावरून काढता येईल. हे सर्व करत असताना ठेकेदाराने पोस्टाने नोटीस पाठवून त्यास मानसिक त्रास देत होता. कामगाराचे दोन महिन्यावर लग्न होणार आहे. त्यात या ठेकेदाराच्या जाचामुळे अखेर कामगाराचे मानसिक संतुलन बिघडले आणि त्याने ठेकेदारासमोरच फिनेल पिऊन जीवन संपविण्याचा प्रयत्न केला. पनवेल येथे सदर कामगारावर उपचार करण्यात आले असून अद्याप त्याची तब्येत व्यवस्थित झाली नाही. उपचारासाठी सतत पनवेलला जावे लागत आहे. तेव्हा या कंपनीतील ठेकेदार अभिषेक कुमार झा याच्यावर मानसिक त्रास देऊन आत्महत्येस प्रवृत्त करणे व अनुसूचित जाती व अनुसूचित जमाती प्रतिबंध कायद्याअंतर्गत गुन्हा नोंद करण्याची लेखी मागणी सदर कामगाराचे बंधू निखिल पोल यांनी खालापूर पोलीस ठाण्यात दिली असून सदर कामगाराला न्याय मिळालाच पाहिजे यासाठी सर्व पक्षीय नेते कैलास गायकवाड, शंकर कांबळे, राजू गायकवाड, राजन सुर्वे, दिनेश जाधव, दीपक गायकवाड व बहुजन यूथ पॅन्थरचे खोपोली शहर अध्यक्ष किशोर साळुंके यांनी पोळ कुटुंबाला पाठिंबा दिला असून वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा अध्यक्ष दीपक गायकवाड यांनी कारवाई झाली नाही तर सर्व पक्षाच्या वतीने लवकरच आंदोलन करण्याचा थेट इशारा दिला आहे.
मी पाच वर्ष झाले टाटा स्टीलमध्ये काम करतोय. मी लोकशाहीच्या मार्फत चौदा ऑगस्टला सगळे युनियन ऑफिसमध्ये गेलो होतो सगळ्या वर्करना बरोबर. आणि मी तिथं मागणी केली का बारा हजार रुपये अग्रीमेंट एच एम वाल्यांचे झालेले आहेत, तर आम्हाला पण दहा हजार रुपये अग्रीमेंट पाहिजे, चार सुट्ट्या भरून पाहिजे. या मागणीसाठी आम्ही गेलो होतो. तर युनियन ऑफिसवाले बोलले का ठीक आहे, आम्ही बघतो, करतो काहीतरी आम्ही. तर आम्ही प्लॅनमध्ये गेल्यानंतर पंधरा ऑगस्टला माझी सुट्टी होती. नंतर सोळा तारखेला नंतर आल्यानंतर प्लॅनमध्ये तर मला दुसऱ्या ट्रेनवरती पंधरा टनवरनं वीस टनावरती मला टाकला. वीस टनावरती टाकल्यानंतर माझ्यावरती दोन हप्ते दोन हप्ते मला त्या ट्रेनवरती टावला. दोन हप्त्यानंतर मला खाली उतरल्यानंतर ठेकेदार म्हणतो का तू काम व्यवस्थित करत नाही, तुझ्यावरनं कंप्लेंट आलेली आहे, असं आलेली आहे, तू नोटीस दे, तुला नोटीस देतो मी, नोटीस दे आणि याच्यावरती सह्या कर ऑफिसमध्ये बोलून. तर मी त्याला म्हटलो का माझी चुकी नसताना तू माझ्याकडे का सह्या घेतो? तर मी त्याला का म्हटलो नाही ना, मी सही करणार नाही. म्हणजे ठीक आहे, मग तुझ्या घरी येतो, नाही तर तुला मी कामावरनं काढून टाकन बोलतो, कामावरनं काढून तुला, नाही तर तुला पैसे देणार नाही, तू ट्रेनवरती चढायचं नाही आणि इथं काम करायचं नाही बोलतो, मला असं म्हटलं. म्हटल्यानंतर मग मी ड्युटीवरती आलो. ड्युटीवरती आल्यानंतर मी हप्त्याभर खाली फिरत होतो. त्यांनी आठ तारखेला मला नोटीस दिली घरी. नोटीस दिल्यानंतर बोलतो तुझ्यावरती अठ्ठेचाळीस तासामध्ये तुझ्यावरती मी गुन्हा दाखल करतो, तुला काहीतरी मला नाहीतर उत्तर दे अठ्ठेचाळीस तासामध्ये. मी त्याला अठ्ठेचाळीस तासामध्ये उत्तर दिलं नाही. मला त्यांनी मानसिक त्रास दिल्यामुळं मला ते मनुष्य झाला माझ्यावरती आणि माझ्यावरती त्यांनी अत्याचार केले, मानसिक त्रास दिला. आणि माझं पण दोन महिन्यानंतर लग्न आहे, तर त्या टेन्शनमध्ये आणि यांनी त्रासाच्या ह्याच्यामध्ये मला त्यांनी म्हणजे त्रास दिला. आणि त्या त्रासामध्ये मी अकरा तारखेला फिनेल पिऊन माझं ते जीवन संपवण्यामध्ये ते हे झालं मला. आणि नंतर मला त्या कंपनीवाल्यांनी मला दवाखान्यामध्ये लाईफ लाईनला नेला, पनवेलला, खालापूरवरनं लाईफ लाईनला नेला. ठेकेदारवरती मॅनेजमेंटवाल्यांनी कारवाई करावं, माझं एक मत आहे, कारवाई करावं त्यांच्यावरती. माझ्यावरती जे अन्याय झालेला आहे, मला ते त्रास केलेला मारण्यापासून त्या ठेकेदारवाल्यांनी, माझी हीच इच्छा आहे की कंपनीवाल्यांनी त्याच्यावरती काहीतरी ऍक्शन घ्यावं, कायदे त्याच्यावरती कारवाई करावं, ही माझी इच्छा आहे.
गुन्हा दाखल करण्यात केला पाहिजे. गुन्हा दाखल करणं,
गुन्हा दाखल त्याच्यावरती केला पाहिजे.
लायसन्स जप्त करणं काय काय काय
लायसन्स जे मॅनेजमेंट ती कारवाई करतील ती मला मान्य आहे. कंपनीवाले जे मॅनेजमेंट मला जे करतील ते मला मान्य आहे, त्यांच्यावरती काही कारवाई करा, मला न्याय पाहिजे.
आपण अद्यापर्यंत जो आपल्यावरती अत्याचार झालेला आहे किंवा जे आपण जे म्हणताय अन्याय झाला आहे, तर त्याबरोबर आपण कंपनीबरोबर काही पत्रव्यवहार केलेला आहे, लेखी निवेदन दिलेलं आहे का?
हा दिलेलं आहे, खालापूरला लेखी निवेदन दिलेलं आहे.
नगरपालिका प्रशासनाबरोबर काही आपला पत्रव्यवहार झालेला आहे का?
नाही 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 झालं.
या ठिकाणी आम्ही टाटा स्टीलच्या इथं आपला खोपोलीतला एक होतकार तरुण रिखिल कुमार पोल यांनी अकरा तारखेला आपलं जीवन संपवण्याचा प्रयत्न केला. त्याची सगळं पार्श्वभूमी आज त्यांनी त्याच्या तोंडून आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगितलेली आहे. इथं जो अभिषेक नाव अभिषेक झा नावाचा जो ठेकेदार आहे त्याचे वारंवार असे छोटे मोठे म्हणजे याच्या आधी पण त्यांनी दोन चार कर्मचाऱ्यांवर अशा गोष्टी घडलेल्या आहेत, परंतु नोकरीची भीती आणि कुठेही नोकरी मिळत नाही आणि बेरोजगारीचा असलेला वाढता प्रभाव याच्यामुळे असे कामगार तिथं मूक खेळून काम करत आहेत. तर ह्या पोराने आज चौदा ऑगस्ट रोजी लोकशाहीमार्फत आपल्या हक्क आणि न्यायासाठी त्या युनियनकडे मागणी करण्यासाठी गेला आणि त्या ठेकेदारांनी ते मनात कुठेतरी तो राग ठेवला आणि याच्यावर सातत्याने जे याचं रेग्युलर काम होतं ते रेग्युलर काम चेंज करून कुठलं तरी अडचणीचं काम दिलं गेलं आणि तो जर लग्न ठरलंय त्याच्यानंतर आपला रोजगार जाणार आहे या सगळ्या पार्श्वभूमी त्याच्या मनावर तो तो विपरीत परिणाम झाला. त्याचा सर्वस्व कारणीभूत हा अभिषेक झा नावाचा ठेकेदार आहे. तर त्याच्या म्हणजे आत्महत्या प्रवृत्त करण्याचं कारण देऊन त्याच्यावरती फौजदार गुन्हा दाखल करावा असं त्याच्या कुटुंबाने मला वाटतं पाच सहा दिवस झाले खालापूर पोलीस स्टेशनला अर्ज दिलेला आहे. त्याची कॉपी आठवले साहेब आणि बाळासाहेबांना पण सी सी केलेली आहे. त्याच्या माध्यमातून आज आपल्या चॅनलच्या माध्यमातून आज इथं सर्वच नामांकित आपल्या खोपोली शहरातील सर्वच आजी माजी राजकीय पदाधिकारी इथं उपस्थित त्या म्हणजे आपला जो कामगार आहे त्याच्या न्याय हक्कासाठी आलोय. आम्हाला काय कोणत्याही इथं कंपनीशी किंवा इथं कोणाचा वैयक्तिक वाद नाही आहे, परंतु जो होतकरू इथं कर्मचारी आहे त्याला न्याय दिला पाहिजे आणि ते न्याय कसा मिळेल तर ज्यांनी आत्महत्या करण्यास त्याला प्रवृत्त केलं त्या अभिषेक झा नावाच्या ठेकेदार पहिल्यांदा फौजदारी गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि त्याच्यानंतर कामगार आयुक्ताच्या मार्फत हा जो ठेकेदार आहे त्याचा जर टाटा स्टील सारख्या नामांकित कंपनीचं नाव हा ठेकेदार जर खराब करत असेल तर त्याचं कॉन्ट्रॅक्ट त्याचा कसा रद्द करता येईल हा या म्हणजे कंपनी व्यवस्थापनाने याच्याकडे बघितलं पाहिजे. एवढंच आम्ही आता सर्व पक्षाच्या वतीने आणि मी वैयक्तिक या ठिकाणी मागणी करतो की ही मागणी या प्रशासनाने लवकर लवकर करावी. आता येणाऱ्या म्हणजे येणाऱ्या.